नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गती व गतीचे प्रकार या पाठावरील स्वाध्यायाची माहिती घेणार आहोत. प्रश्न पहिला, गतीचा प्रकार ओळखा. प्रश्न अ, पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे. उत्तर, नियतकालिक गती. प्रश्न आ, छताला टांगलेला फिरणारा पंखा. उत्तर, वर्तुळाकार गती. प्रश्न ई, आकाशातून पडणारी उल्का. उत्तर, रेषीय गती. प्रश्न ई, जमिनीवरून उडवलेले रॉकेट. उत्तर, रेषीय गती. प्रश्न उ, पाण्यात पोहणारा मासा. उत्तर, यादृच्छिक गती. प्रश्न उ, सतारीची छेडलेली तार. उत्तर, आंदोलित गती. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. कंसातील शब्द एकरेषीय, नैकरेषीय, वर्तुळाकार, एकरेषीय समान, एकरेषीय असमान, समान वर्तुळाकार, असमान वर्तुळाकार, यादृच्छिक. प्रश्न, इमारतीच्या गच्चीवरून चेंडू सोडून दिल्यास तो एकरेषीय असमान गतीने खाली येतो, तर गच्चीला समान रेषेत गच्चीबाहेर जोरात फेकल्यास तो नैकरेषीय गतीने जमिनीवर येईल. प्रश्न आ, धावपट्टीवरून धाव घेणाऱ्या विमानाची गती एकरेषीय असते. प्रश्न ई, आकाशातून भक्ष्याचा शोध घेत उडणारी घार वर्तुळाकार गतीने उडते. प्रश्न ई, फिरत असलेल्या आकाश पाळण्यामध्ये बसलेल्या मुलांची गती समान वर्तुळाकार, तर मेरी गो राऊंडमध्ये बसलेल्या मुलांची गती असमान वर्तुळाकार असते. प्रश्न तिसरा, आमच्यातील वेगळेपण काय? प्रश्न अ, आंदोलित गती व रेषीय गती. आंदोलित गती, रेषीय गती. एक, आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात, तर एका सरळ रेषेत अथवा एकाच दिशेने होत असलेल्या वस्तूच्या गतीस रेषीय गती म्हणतात. उदाहरणार्थ पक्ष्यांच्या पंखांची हालचाल, घड्याळाचा फिरणारा लंबक, शिवण यंत्रातील सुईची हालचाल. 2, उदाहरणार्थ रेल्वेगाडी, सैनिकांचे संचलन. प्रश्न आ, रेषीय गती व यादृच्छिक गती. रेषीय गती, यादृच्छिक गती. एक, एका सरळ रेषेत अथवा एकाच दिशेने होत असलेल्या वस्तूच्या विस्थापनाच्या गतीस रेषीय गती म्हणतात, तर ज्या गतीची दिशा व चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती म्हणतात. 2, उदाहरणार्थ रेल्वेगाडी, सैनिकांचे संचलन. 2, उदाहरणार्थ रांगणारे बाळ, भटकी जनावरे. प्रश्न ई, यादृच्छिक गती व आंदोलित गती.
यादृच्छिक गती, आंदोलित गती. 1. ज्या गतीची दिशा व चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती म्हणतात. तर आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. 2. उदाहरणार्थ रांगणारे बाळ, भटकी जनावरे. 2. उदाहरणार्थ पक्ष्याच्या पंखाची हालचाल, घड्याळाचा फिरणारा लंबक. प्रश्न चौथा, प्रत्येकी एक उदाहरण देऊन तुमच्या शब्दात स्पष्ट करा. प्रश्न रेषीय गती. एका सरळ रेषेत अथवा एकाच दिशेने होत असलेल्या वस्तूच्या विस्थापनाच्या गतीस रेषीय गती म्हणतात. उदाहरणार्थ रेल्वेगाडी. रेल्वेगाडी ही एका सरळ रेषेत अथवा एकाच दिशेने ये जा करत असते, म्हणजेच तिचे विस्थापन हे एका रेषेत होत असते, म्हणून रेल्वेगाडीच्या गतीस रेषीय गती असे म्हणतात. प्रश्न आ, आंदोलित गती. आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. उदाहरणार्थ झोपाळा. झोपाळा नेहमी एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे परत येतो. त्याला एका फेरीसाठी साधारणपणे सारखाच वेळ लागतो. झोपाळ्याच्या या हेलकाव्याच्या गतीला आंदोलित गती म्हणतात. प्रश्न ई, वर्तुळाकार गती. वर्तुळाकार मार्गाने असणाऱ्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. उदाहरणार्थ घड्याळाचे काटे. घड्याळाचे काटे हे वर्तुळाकार मार्गाने फिरत असतात, म्हणून घड्याळाच्या काटे फिरण्याच्या गतीस वर्तुळाकार गती असे म्हणतात. प्रश्न ई, यादृच्छिक गती. ज्या गतीची दिशा व चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती म्हणतात. उदाहरणार्थ फुलपाखरू. फुलपाखरू सतत एका फुलावरून दुसऱ्या फुलावर जाते. त्याच्या गतीला कोणतीही निश्चित दिशा नसते, म्हणून फुलपाखरांच्या गतीला यादृच्छिक गती म्हणतात. प्रश्न ई, नियतकालिक गती. ज्या गतीमध्ये गतिमान वस्तू ठराविक वेळेनंतर एका विशिष्ट बिंदूतून पुन्हा पुन्हा जाते त्या गतीला नियतकालिक गती म्हणतात. उदाहरणार्थ घड्याळाचा मिनिट काटा. घड्याळाचा मिनिट काटा बरोबर 60 मिनिटात एक फेरी पूर्ण करतो. घड्याळाच्या मिनिट काट्यातील या गतीला नियतकालिक गती असे म्हणतात. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न, आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या हालचालींमध्ये कोणत्या प्रकारच्या गती दिसतात? आकाशामध्ये उडणाऱ्या पक्ष्यांच्या पंखाच्या हालचालींमध्ये आंदोलित गती दिसते. त्याचबरोबर काही पक्ष्यांच्या उडण्यामध्ये रेषीय एकसमान व रेषीय असमान या दोन्ही गती दिसतात. प्रश्न आ, रस्त्यावरून सायकल चालवताना तुम्हाला कोणकोणत्या गतींचा अनुभव येतो ते सविस्तर लिहा. सायकलची फिरणारी चाके ही वर्तुळाकार गती दर्शवतात. सायकलला गती देण्यासाठी मारावे लागणारे पॅडल हे सुद्धा वर्तुळाकार गती दर्शवतात. आपण जर एका समान गतीने एकाच रेषेत सायकल चालवली तर रेषीय एक समान गतीचा अनुभव होतो. तर आपण सायकल एका सरळ रेषेत पण कमी जास्त गतीने चालवली तर त्या ठिकाणी रेषीय असमान गतीचा अनुभव येतो.
प्रश्न सहावा, खालील कोडे सोडवा. 1. घड्याळातील काट्यांची गती. 2. झाडावरून पडणाऱ्या फळांची गती. 3. गोफणीची गती. 4. मैदानावर खेळणाऱ्या मुलांची गती. चला तर आता कोडे सोडवू. 1. नियतकालिक गती. 2. रेषीय. 3. वर्तुळाकार. 4. यादृच्छिक.